बहिणीने एक मला नुसतं ब्लॅकमेल केलं, नुसतं ब्लॅकमेल केल्यासारखं केलेलं आहे. नुसतं माझ्यावरच नाव घेते, काय झालं तरी माझंच नाव, काय झालं तरी माझंच. मी तिला जगून देत नाही, मी तिला असं करत नाही, मी तिला तसं करते, खू त्याचाच त्रास लावलेला आहे. पण मी काय केलं आहे तुला? काय केलं आहे? नुसतं काल पण त्यांच्या मरणाचे भांडणं, रात्री तमाशा, मुलगा रडत होता, हे ते, मी तिकडे गेले ना त्या रूममध्ये, काय नाही. पण माझ्या नावाची कशाला बदनामी करायची, माझं कशाला तमाशा करायचा नावाचा, सांग ना. तू तुझं मॅटर, तू तुझं बघ ना, तू तुझं सॉल्व कर ना, मला कशाला ना मध्ये घेते? नुसतं ते काय नाही काय नाही. ही म्हणजे तिचं म्हणणं की मला वाटतं इथे मी राहावा नाही. तिचं म्हणण्याचा अर्थ कसा की मी माझ्या नवऱ्याने मला हाकलून दिलेलं आहे, मम्मीची तर राहते मी, तर मग आता मम्मीची तर मी ती तिथं आली राहायला, तर मी ती मध्ये तिथं जात पण नाही, काय नाही, तिला बोलत पण नाही आहे, म्हणजे जातच नाही मी, संबंधच नाही कसला, काय नाही. हां, आता व्हिडिओ पोस्ट करून काय टाकते की ती मला बोलती की इथं कशाला येते, मम्मीच्या इथं कशाला येते, नवरा सोडून दिला आहे, भांडते मारते, असं तसं. काय गरज आहे का मी तिला, काय गरज आहे का तिला बोलायची? मी व्हिडिओ तरी तसं तिच्या नावाची पोस्ट केली का? नुसतं छळ केल्यासारखं करते, नुसतं छळ केल्यासारखं करते. तिला मी नावं तिचं काढत नाही आणि काही बोलत नाही, तरी उगं माझ्या नावाची बदनामी करायला लागली ती. हां, रात्री पण त्यांचा काय तमाशा झाला वाटतं, काय मुलगा रडत होता, काय झालं काय, मला तर मी विचारलं पण नाही आणि मला त्याच्याशी घेणं देणं पण नाही आणि मला काय करायचं पण नाही. पण तू माझ्या नावाची बदनामी करू नको, माझं नाव मध्ये घेऊ नको. तू तुझं तिकडं काही क कर, काही क वाटेल तसं नाच, नाही तर तिकडं काहीही कर, हां, रडपड तिकडं काय कर, नवऱ्याने तुला हाकलून देऊ नाही तर तू तू त्याला हाकलून दे तिकडं, तुम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही का? तुझं नावाचे मी व्हिडिओ करते का? तुझं नाव बदनाम करते का मी? तुझ्या नावाचं काय बोलते का? मग तू माझ्या नावाचा तमाशा का करायला लागली बिना कामाचं नाव का माझं बदनाम करायला लागली तू, सांग बरं मला. रडतीच कुठं काय नाटकं करून काय माझंच नाव घेती, रडतं असं नका, ज्याच्या त्याचा प्रॉब्लेम असतो त्याचं त्याचं ती कसं असतं ना, ज्याच्यावर हे होतं ना, जी गोष्ट घडते ना ते त्यालाच कळत असतं. आपल्याला काय ब बोलून काय हे नाही आहे का, तर आपल्याला काय बोलायला काय, आपण जे तोंडाला येईन ते बोलतो, बरोबर. पण ती ज्याच्यावर वेळ येते ते त्यालाच माहिती असतं, तिच्यावर ती वेळ आलेली आहे ते तिला माहिती आहे, बरोबर आहे. तुझा त्रास चालू आहे दोन चार दिवसापासून, तुझा तमाशा चालू आहे, मम्मीकडे राहते हे ते तमाशा, रड गाणं ते चालूच आहे तिचं हे ते. पण तू माझ्या नाव नको ना घेऊ, तू माझ्या नावाची नको ना बदनामी करू. तुला मी काय बोलते का, तुला काय म्हणते का मी? तू माझ्या नावाचं का तमाशा करायला लागली सांग बरं, की का खेळ करायला लागली? तिथं तिथं मग बिना कामाचं म्हणते की हिनेच केलं, ही जी हीच मला इथं राहून द्यायना, माझ्यामुळंच काय कुठं निघून गेली, माझ्यामुळंच काय हे करायला लागली, माझ्यामुळं जीव द्यायला लागली, माझ्यामुळंच असं करणार, तुझ्यामुळंच असं करणार, उगाच उगाचच. तुला मी काय शब्द तरी केला का तू सांग बरं मला? तुला काहीतरी बोलले का मी?
या पोरींनो इतकं टेन्शन आणलेलं आहे ना बिनाकामाचं, खूप टेन्शन. म्हणजे मला ना ते तिचं मनात काय काय नाही, तू डायरेक्ट क्लिअर तरी सांग ना की बाबा मला इथं नाही तिला ठेवायचं, इथं नाही राहायचं. मग मी एकीकडनं वेगळं बोलते, भाऊ एकीकडनं वेगळं बोलतो, ती एकीकडनं वेगळं बोलते, जगणं मुश्किल केल्यासारखं केलेलं आहे ह्यांनी माझं. ते डायरेक्ट क्लिअर ते सांगा ना तुम्ही मला. मग मी त्याच्यावर ठीक आहे, मी त्याच्यावर ठाम राहते की बाबा ह्यांच्या मनामध्ये एक वे वेगळा निर्णय चालू आहे तिघांच्या पण, हे ते ते आपल्याला बोलू शकत नाही, कोणती गोष्ट सांगू शकत नाही आहे. मग मी तसं ते समजतं, मी समजून घेईल की बाबा तुमचं म्हणणं आहे की मी इथं राहावं नाही काय नाही. मग मी राहणार नाही इथं, जाणार आहे मी, नाही राहणार. कोण कशाला राहणार आहे सांग बरं, काय गरज आहे मला राहायची इथं? त्यांना वाटतं मम्मीची इथं मी राहते, फुकट राहते, पैसे देत नाही, कसलं काही नाही. ती तिथं पैसे देते साडेआठ हजार रुपये, पाचशे रुपये लाईट बिल, आठ हजार रुपये भाडं देते, तर तिथं राहते. ते त्यांना तिला वाटत असेल की मी पैशाने राहते, हीच फुकट राहते, असं तसं. अगं मला माझा प्रॉब्लेम तसला आहे गं, लहान लहान मुलं आहे तीन तीन, प्रॉब्लेम तसला आहे माझा, म्हणून मी इथं राहते, नाही तर कुणाला हौस आलेली आहे सांग राहायला? हां, लहान मुलं होते, म्हणजे कसं असतं, एक जण किंवा दोघ नवरा बायको तीन मुलांना हँडल करू शकतात शकत नव्हतं आम्ही, म्हणून इथं आले ना. डिलिव्हरी आईची तर असते पहिली, म्हणून मी इथं आले, इथं राहिले. का तर बगर कोणी का असं ना. आता तू डिलिव्हरीला कुठं आली होती ते सांग ना. तू मग माझं उकरून काढते, मी तुझं उकरून काढते का? हां, तुझ्या नावाचा तमाशा करते का मी? मग तू माझ्या नावाचं बिनकामाचा तमाशा करू नको ना. आणि मरायची आणि जीव द्यायची धमकी तसली देऊ नको. तुला जे करायचं ते तुझं बिनकामात तू तुझं कर. रेकॉर्ड इतकं प्रूफ आहे व्हिडिओ ते दाखवायला की ही बिनकामाचा जीव देणार आणि माझं नाव घेणार. तू माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही. तुला जे करायचं ते कर, तुला जे वाटेल तसं वाटेल तसं कर. मी माझं माझ्या ठिकाणी सेफ आहे, समजलं? माझ्या नावाचा तमाशा करू नको, माझ्या नावाचं काही करू नको, माझ्या नावाने बोंबलूच नको तू. तुझं नवरा बायको तुम्ही तिकडं एकामेकाचा गळा दाबा, एकामेकाला मारून टाका, नाही तर एकामेकाला रस्त्यावर येऊन झिंजावं, एकामेकाचे केस झिंजावं ओढ ओढ खाली पाडा. मला त्याची काय घेणं देणं नाही, पण माझं नाव मध्ये येऊ नको. तुला मी लास्ट वॉर्निंग देते.